नमस्कार, foodiefrenzy या चॅनलमध्ये मी तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कुरडयाची भाजी. तर ही कुरडईची भाजी थोडी मॅगीसारखी दिसते, त्याच्यामुळं मुलं पण ही भाजी आवडीने खातात आणि तोंडी लावण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर चला कशी बनवली हे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं मी 5-6 कुरडया घेतल्यात. तर तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार इथं तुम्ही कुरडया कमी जास्त घेऊ शकता. इथं मी एक पातेलं घेतले, तर पातेल्याऐवजी तुम्ही कुठलंही खोलगट भांडं घेऊ शकता. आणि त्याच्यात आता मी आपण ज्या कुरडया घेतल्या होत्या तर त्या कुरडया मी त्या पातेल्यामध्ये घालून घेते. यात आता आपल्याला कुरडई पूर्णपणे बुडेल इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि अर्धा तासासाठी आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता अर्धा तास होऊन गेलाय, तर आपली कुरडई बघा व्यवस्थित अशी इथं भिजली आहे. तर इथं मी एक गाळण घेतली आणि जे कुरडईमधलं पाणी होतं तर ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथं मी या पद्धतीने पूर्ण पाणी हे गाळणीने गाळून घेते. फोडणीसाठी आता मी इथं एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, अर्धा चमचा मोहरी, 9-10 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि 7-8 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. गॅसवर मी एक कढई तापवायला ठेवली होती, तर कढई व्यवस्थित अशी तापली आहे. त्यात आता मी 2 वरगळे तेल घालून घेतले. तर तेल आपल्याला इथं व्यवस्थित असं तापून द्यायचं आहे. सगळ्यात अगोदर इथं मी तेलात जिरं घालून घेते. तर जिरं छान फुललं की लगेच आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, आणि कढीपत्त्याची पानं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यात आता आपल्याला आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता तर तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
तर जेव्हा मी साहित्य सांगितले तेव्हा मी मीठ सांगायला विसरले होते. तर आता मी कांद्यामध्ये मीठ घालून घेतलंय. कांद्यात मीठ घातल्यामुळं काय होतं, कांदा पटकन शिजला जातो. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटातच आपला जो कांदा आहे तो व्यवस्थित असा परतला गेलाय, म्हणजेच व्यवस्थित असा शिजलाय. कांद्याला छान असा सोनेरी कलर सुद्धा आलाय. तर व्यवस्थित एकदा कांदा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये हळद घातलेली नाहीये, तर आपल्याला सगळ्यात शेवटी याच्यात हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गाळणीत गाळून घेतलेली जी कुरडई होती तर ती कुरडई आपल्याला आता कढईमध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं आपण जसे पोहे परततो तसं आपल्याला इथं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर खूप जास्त वेळ नाही, एक 2 ते 3 मिनिटंच आपल्याला ही जी कुरडई आहे तर ही परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली जी कुरडई आहे तर ती खूप छान अशी व्यवस्थित परतली गेली आहे. आता यात आपल्याला सगळ्यात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपला जो कुरडईचा भुगा आहे तर तो मोकळा राहणार नाही, तो पूर्ण असा चिकट होईल, म्हणून गॅस लगेच बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं आपला कुरडईचा भुगा किंवा कुरडईची भाजी बनवून तयार झाली आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि जर मिरची कमी घातली तर नुसतीसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.